या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
कोल्हापूर शहरानजीकच्या फुलेवाडी रिंग रोड येथे सकाळी एक धक्कादायक अपघात घडला. रस्त्यानं पायी जात असलेल्या सुशीला बळवंत गुरव या वृद्ध महिलेला ट्रॅक्टर चालकानं बेधडकपणे धडक दिली. या भीषण धडकेमध्ये त्या गंभीर जखमी झाल्या असून त्यांना तातडीनं CPR रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. घटनेचा CCTV footage सकाळीच सोशल मीडियावरती व्हायरल झाला असून परिसरातील नागरिकांच्या मध्ये या घटनेबाबत तीव्र नाराजी व्यक्त केली जात आहे. अपघातावेळी ट्रॅक्टर चालक दारूच्या नशेत होता का याची चौकशी करण्याची मागणी नागरिकांकडून होत आहे. धडक दिल्यानंतर ट्रॅक्टर विजेच्या खांबाला जाऊन आदळला, त्यामुळे परिसरातील वीज पुरवठा खंडित झाला होता. ट्रॅक्टर नेमका कोणाच्या मालकीचा आणि रस्त्यावर विशेष गर्दी नसताना अपघात नेमका कसा घडला याचा तपास करवीर पोलिसांनी सुरू केला आहे. या प्रकरणी प्राथमिक नोंद CPR police चौकीत करण्यात आली असून पुढील तपास करवीर पोलीस ठाण्याकडे वर्ग करण्यात आला आहे. पोलिसांनी संबंधित चालकाच्या अटकेसाठी तसेच अपघाताच्या कारणांचा शोध घेण्यासाठी चौकशी जलद गतीनं सुरू केली आहे. घटनेमुळे परिसरात भीतीचं वातावरण असून नागरिक सुरक्षिततेकडे अधिक लक्ष देण्याची मागणी करत आहेत.